करवीरचे आमदार पी एन पाटील यांचे पहाटेच्या सुमारास निधन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. काँग्रेसचे एकनिष्ठ नेते म्हणून राज्यभर ओळख असलेले प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि करवीरचे आमदार पी एन पाटील यांची आज पहाटेच्या सुमारास प्राणज्योत मावळली. रविवारी घरात पाय घसरून पडल्याने त्यांच्या मेंदूला आणि हाताला मोठी दुखापत झाली होती. त्यानंतर कोल्हापुरातील ॲस्टर आधार रुग्णालयात त्यांच्यावर शस्त्रक्रिया पार पडली. मात्र ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. गेले दोन दिवस त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. आज त्यांची अखेर प्राणज्योत मावळली असून राजकीय वर्तुळातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सध्याच्या राजकारणात पक्षासाठी असलेली निष्ठा बाजूला ठेवून स्वार्थ साधून घेण्यासाठी सुरू असलेलं राजकारणाने राजकारण दूषित झालेलं आहे. असं असताना देखील काँग्रेसचा एकनिष्ठ नेता म्हणून पांडुरंग निवृत्ती पाटील उर्फ पी एन पाटील यांची राज्यात ओळख झाली. गेल्या चाळीस वर्षांपासून कोल्हापूरच्या राजकारणात आणि समाजकारणात आपली वेगळी प्रतिमा तयार करत त्यांनी करवीर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार आणि दोन हजार एकोणीस असे दोन टर्म आमदार झाले आहेत. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. कार्यकर्त्यांच्या हाकेला धावून जाणारा नेता आणि मैत्री पाळणारा नेता अशी त्यांची जिल्ह्यात प्रतिमा आहे. आज पी एन पाटील यांच्या निधनामुळे करवीर मतदारसंघासह जिल्ह्यावर शोककळा पसरलेली आहे. पी एन पाटील यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. आमदार पी एन पाटील अनंतात विलीन, हजारोंच्या साक्षीने शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. सडोली खालसा या मूळगावी पाटील यांच्यावर हजारोंच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारोंचा जनसागर लोटला. जिल्ह्यासह राज्यातील प्रमुख नेत्यांची उपस्थिती. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.